यूट्यूबची फॅमिली कशात तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर आपण आताच जाणार आहोत nirveeच्या शॉपिंगसाठी. तर आपण तिला लागणारं साहित्य जे काय आपल्याला वाढदिवसासाठी nirveeच्या लागणारं ते सगळं साहित्य आपण घेऊन येणार आहोत. तर चला आपण जाऊया. आपण प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, शेअर करणार आहे आपल्या फॅमिलीबरोबर. सो nirvee आत्ता 5 वर्षाची, म्हणजे उद्या जो तिचा वाढदिवस आहे तो तिला म्हणजे तिचं 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि माझी प्रिन्सेस आता 6व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे आणि तिचा वाढदिवस असणार आहे. तर त्यासाठी उद्याची शॉपिंग, उद्या वर्क असणार आहे, तर वर्किंग आहे मी, त्याच्यामुळे आपण उद्याची खरेदी जी असणार आहे ती आपण आजच करून ठेवणार आहोत आणि कामातून आल्यानंतर बाकीच्या साऱ्या गोष्टी होणार आहेत. तर ठीक आहे, चला मग आपण भेटूया. निर्वी चल,
काय बोलतो?
हळू ये, हळू ये, सरकते सरकते, डोक्यावरचं काढ.
तिला तिला विचार, मोठा घेतला तर मोठा पण फ्री होता. चप्पल छत्री ठेव ना मग याच्यामध्ये तुझी.
घालू चप्पल की ना?
राहू दे, हा, काढले तर काढ, नाही तर घाल. चल चल, तुम्ही घाला जा. काय चप्पल घे का? आलो इथं.
1 किलो आला ना?
हम्म.
ऑर्डर द्यायला लागेल का?
हां,
हम्म.
कधी पाहिजे?
उद्याला संध्याकाळपर्यंत.
कसा पाहिजे केक? काय फोटो वगैरे आहे तुमच्याकडे?
नाही, फोटो वगैरे नाही. बार्बीचं बनवून देता?
असा का?
1.5 किलोची.
1.5 KG.
Photo की.
पण तू चॉकलेट मध्ये बनवू शकता मग.
हा, चॉकलेटमध्येच, फक्त वरची क्रीम वेगळी. क्रीम चप्पल बाहेर काढून दे ना. वरची क्रीम वेगळ्या कलरची असेल, आतून चॉकलेटच असेल पूर्ण तुम्हाला जो कलर पाहिजे. तर कलर वेगळा असेल, जसं बार्बीचं थीम वगैरे असेल तसं असेल कलर.
हा, असू दे ना. आता उचलून कसं घेऊ?
डॉल केक, असा डॉल केक पाहिजे का तुम्हाला?
निरू कसा पाहिजे बघ. राहू दे, कशाला उगाच काही. हं?
नाहीतर हे बघा, असा प्रिन्सेस.
तुमच्याकडे काय आहे का असं?
थांब ना बेटा, ये ना पुढे, उभी राहा. हातात ये तुझे हे पकड, मी तिचे फोल्ड करतो हातात. ते बेटा तसंच असतं, नाही तर कट कर ग त्याला शिलाई.
हा बघा, हा डॉल केक.
ओके.
ते छोटे कितीला आहेत?
हे वरचे 450, त्याच्या खालचे 400, त्याच्या खालचे 350 आणि सगळ्यात लास्टवाले 300.
एक घेतलं तर एक फ्री.
म्हणजे 400ला दोन, 450ला दोन, 350ला दोन, 300ला दोन असे.
ओके.
सिंगल घेताल तर 200ला बसेल.
आणि आपण आता मोठा घेतला त्याच्यावरती नाही फ्री.
ऐक ना, फोटो फोटो केक 650ला.
मला नको घेऊ.
NIRVEE.
V.
Finally म्हणजे निर्वीला कार्टूनमध्येच खूप इंटरेस्ट असतो, म्हणून आम्ही फायनली कार्टूनच्या ह्याच्यासाठी तिला कार्टून जे कॅरेक्टर आवडतं, ऑगी अँड the कॉक्रोचवाला,
छत्री. nirvee, इथून सांभाळून या, पडशील.
जाऊ दे बोला.
तर तो वाला फायनली डन केला केक आपण. 1 किलोचा मागवला आहे आणि आम्ही नुकतेच बाहेर पडलो ऑर्डर देऊन. आणि इथं पुन्हा वेफर्स वगैरेंचे ऑर्डर द्यायला चाललेलो आहोत.
हा, नको, पुढेच बस बाबू तू.
गाडी घेऊन आलो.
पाठी एक तर ओलं झालंय आणि तुला त्या याच्यात रेनकोट मधून बसायला नाही येणार.
पावसाचं तर वातावरण आहे, रिमझिम रिमझिम पाऊस हा पडत होता. सो त्याचं काय, पावसाचे दिवस आहे, त्याच्यामुळे तर पाऊस पडणारच, त्याला काय आपण करू शकत नाही. सो सगळं बोचकं माझ्याकडेच दिलेलं आहे, छत्री, परत ती पिशवी, बाकीचे सगळं माझ्या हातात दिलेलं.
हा लागला.
आम्ही नुकतेच चाललेलो आहोत गाडीवरती बसून.
ऑर्डर झालेली आहे डन आपल्या केकची. आता आपण चाललोय वेफर्ससाठी आणि चॉकलेट्स वगैरेसाठी. आपण जाऊया पुढे, आपण कंटिन्यू करूया. पाऊस रिमझिम तर आहे.
बघू शकता तुम्ही, आमचं सेक्टर 3 मधलं मार्केट आहे ऐरोलीचं. इथून जे स्टार्ट होतं ते पूर्ण म्हणजे कसलंच कमी नाही. जे काय हवे, ज्या काही गोष्टी तुम्हाला लागतात, सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल मिळतात सेक्टर 3चं मार्केटमध्ये. आणि हे फ्रायडेचं मार्केट असतं आणि अदरवाईज अशी पण गर्दी
इथेच घेऊया ना.
साईडला ना या.
असतेच भरपूर.
हां, तेच भेटेल ना रेनकोट.
आणि मार्केट असलं तर इथं पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. आणि नेहमीचं ठरलेलं आमचं शॉप, बड्डेचं असो किंवा लग्न कार्याचं काही असो घेण्या घेण्याचं, तर इकडे आम्ही येतो घ्यायला. स्टॉप केलेलं आहे आणि आता घ्यायचं आहे, विचारपूस करतोय. तर वेफर्स वगैरे, चॉकलेट, सो आम्ही घेऊन झालंय फायनली आणि निघालो.
तुझा हात काढ ना बेटा.
सो
इथे जाऊया, इथे थांबू साईडला पुढे.
मी उतरते खाली जा.
बघू, मेसेज आला असेल ना बघू.
पण आलोय निर्वीचा पिझ्झा. कशाला नाही आलाय अजून मेसेज.
तुझ्या मोबाईलवर हा आला असेल, बघू. दे बे.
मी आलोय मंजिनीस डॉमिनोजमध्ये. मॉन्जिनीसच म्हणते, मॉन्जिनीसचा केक तर डॉमिनोजचा पिझ्झा. निर्वीला काय खायचं होतं निर्वी? काय खायचं होतं निर्वीला? काय घेतलंय आपण?
मला नाही माहित. ची पिझ्झाची ऑर्डर डन झाले. दोन घेतले, एक कॅप्सिकमचा आणि एक कॉर्नवाला. सो दोन पिझ्झा डन झालेत ना nirvee?
मम्मी, त्यांच्याकडे बघ, दोन दोन
हां, टू टू डॉगीज आहे ते बघा डॉगीज.
ऑर्डर डन झाले पिझ्झाची. आत्ता ऑर्डर घेऊनच जायचं आहे, दोन आहेत तर. सो बघू आता आपण जाऊ. घरी आलेलो आहोत आपण आणि आपण ऑर्डर केलेला आहे पिझ्झा. सो हा आपण मागवलेला पनीर कॅप्सिकमवाला पिझ्झा. निर्वीला खूप म्हणजे आवडतो, त्याच्यातली गोष्ट नाही. पहिला आम्ही आणायचो पण त्यावेळेस ती खात नव्हती, पण आता जसं जसं समजायला लागलं त्याच्यामुळे ते हे करायला लागले. सो nirvee nirvee काय खाणार आहे?
मग पिझ्झा खायला गेली.
काय
सांग.
तुम्हाला या पिझ्झा खायला,
काय?
पिझ्झा खायला, पिझ्झा पार्टी. nirvee nirveeची इच्छा झाली पूर्ण. तिला खायचे होता डॉमिनोजचा पिझ्झा. खूप दिवस मागे लागली होती, पण पाऊसच एवढा होता की जाता पण येत नव्हतं. आणि आज तिच्या बड्डेच्या निमित्ताने आपण आज बाहेर गेलो होतो तिची शॉपिंग करायला. त्याच्याबरोबर ती वेफर्स, चॉकलेट प्लेट्स, ह्या त्या सगळं छोट्या मोठ्या वस्तू आणायसाठी गेलो होतो. सो फायनली ते घेता येता येता आपल्या जवळच लागतं ते डॉमिनोजचा पिझ्झाचं शॉप. तर तिथेच जाऊन ऑर्डर घेतली होती. 10 मिनिटात आपला पिझ्झा रेडी. सो 2 पॅकेट घेतले होते, एक पनीर कॅप्सिकमचं आणि एक दुसरं आपला कॉर्नवाला. त्या निर्वीला कॉर्नवाला आवडला. निर्वीने फक्त बारी बारी 2च पीस खाल्ले त्यातले, बाकी आम्ही तिघांनी संपवून टाकला पिझ्झा. तर तिच्या निमित्ताने आम्हाला देखील खायला मिळालं. नाही तर सहजासहजी आपण स्वतःसाठी काहीतरी करतो असं तरी मला आठवत नाही आहे. जेव्हापासून nirvee आली आहे आमच्या लाईफमध्ये तेव्हापासूनच अगोदर मी खायची, पण असं स्वतःहून जाऊन ती लाईन लावा, मग तिथे बसा, ऑर्डर करा, ह्यातलं असं काही नव्हतं. पण जसं जसं ती बघत चालले, टीव्हीवरती ॲडव्हर्टाइजमेंट येते, मग मम्मा हे काय ते काय, मग तिचं विचारणं, मग आपण कधी जायचं खायला, मग मला कधी देशील. मग म्हटलं चला आज आलाय योगायोग तर आपण जाऊन तिच्यासाठी घेऊनच येऊया. तर मग तिच्यासाठी पिझ्झा घेतला होता आणि तिने खाल्ले आणि म्हणते पण thank you so much. आणि वरून म्हणते पण मम्मा ढेकर पण आला, म्हणजे माझं पचन झालेलं आहे, खूप चांगलं झालेलं आहे. तर nirvee एकदम फ्रेश झालेली. nirvee pizza कसा होता, कसा वाटला?
चांगला.
छान आहे ना, यम्मी होता ना? हां.
त्यामध्ये तिथं सॉस ठेवला. सो खूप मज्जा आली आणि खूप एन्जॉय पण केला. आता उद्या आहे खूप मोठा टास्क म्हणायला गेला तर. आता एवढी पाहुणे मंडळी आपल्या घरातली येतील, आपण ज्यांना ज्यांना बोलू ती येणार आहेत. तर मग आपलं घर आहे छोटंसं आणि त्याबरोबरच तिची एन्जॉयमेंट म्हणून आपण तिचा वाढदिवस आणि बाय the way ती जन्माला आल्यापासून लॉकडाऊनच होतं, त्याच्यामुळे पहिला बड्डे तिचा काय करता आला नाही मोठा असा. घरगुतीच पण सगळ्यांना जेवण वगैरे हे करून केला होता घरातल्या घरी. आणि तेव्हापासून घरीच करतोय आपण, कारण की ती जन्माला आले तर पावसाचे दिवस आणि पाऊस खूप जास्त असतो, त्याच्यामुळे थोडी रिस्कीच असते. बघू आता यावर्षी पण घरीच करणार आहोत. फ्युचरमध्ये नेक्स्ट करता येईल आपण करू असा प्रयत्न करत राहू. तर सर्वांना बोलवून पण तिचा वाढदिवस करायचा आहे, सेलिब्रेशन करणार आहोत. तर तुम्ही देखील या सर्वांनी आग्रहाचं निमंत्रण आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला. आणि nirvee इकडे आण, कैचीनी कापशील नाही तर बोट.
पहिलं कसं कापलेला माझं ना.
ओपन झालेलं आहे ऑलरेडी, इथे खोल ना, किती अजून फाडते. तिला नुसता सॉस खायला खूप आवडतो. इकडे बघ, नुसता सॉस,
मम्मी इथून राहिली.
बस दुसरं काय आवडत नाही. पकडते, होल्ड कर तिथे, इकडे इकडे पकड, चिमटीत, हां तेच जोरात. झालं, निघालं. निर्वीचा फेवरेट सॉस सकाळ संध्याकाळ येतात, जाम नाही काय नाही, सॉस बरोबरच अशीच खाते ती. सकाळपासून तिच्या पप्पांनी 5 आणले होते पाऊच, म्हणून आम्ही भरतच नाही, कारण की दिसला मम्मी मला हे दे, मम्मी मला सॉस दे, मग तो असाच खायचा. निमित्त मागेल मम्मी मला चपाती बरोबर मी खाईन म्हणून. चपाती राहिली एका साईडला आणि हिचं सॉस बरोबरच चालू होतं असं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि नंतरचा उद्याचा ब्लॉग असणार आहे तो तिच्या बड्डेसाठी खास असणार आहे, काय अरेंजमेंट केले, कसं आहे काय आहे ते, तर उद्या तुम्हाला बघता येईल ते. तर आत्ताला आपण इथेच थांबूया. चला मग बाय, भेटूया आपण उद्याच्या ह्याच्यामध्ये. बघू आता कितपर्यंत करता येईल. आता एवढ्या गोंधळामध्ये मला टाईम मिळतोय का आणि कसं काय, तर आपण बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आपण उद्याच भेटूया, ठीक आहे. चालेल, चला बाय.